हॅलो, cooking with Vandana मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी झणझणीत अशी matki chi bhaji बनवणार आहे, जी 15 ते 20 लोकांना पुरेल एवढी क्वांटिटीमध्ये आहे. तर आपण ती मटकी बनवण्यासाठी सर्वात आधी एक मोठी कढई अशी घ्यायची आहे आणि तिच्यामध्ये आपण 2 पळ्या एवढंच तेल घालायचे आहे. त्या तेलमध्ये आपण थोडीशी राई आणि थोडी जिरं आणि कढीपत्ताही घालून ती मोड आलेली मटकी घालायची आहे. मटकीला मोड कशी आणायची त्यासाठी मी चॅनलवरती एक शॉर्ट टाकलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तुम्ही ते शॉर्टला जाऊन बघू शकतात. त्यानंतर आपण ह्या मटकीमध्ये एक स्पून असं हळद घालायची आहे आणि थोडं मीठसुद्धा घालायचं आहे. ते घातल्यानंतर आपण ह्याप्रमाणे मटकीला व्यवस्थितशीर चाळून घ्यायची आहे, जी आपल्याला हळद मीठमध्ये एकत्र व्यवस्थितशीर होईल त्यापर्यंत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये 2 तांब्या असं पाणी घालणार आहोत आणि या मटकीला आपण व्यवस्थितशीर वाफवून घेणार आहोत. त्यासाठी 15 ते 20 मिनटं आपण ह्या मटकीला झाकण ठेवून वाफणार आहोत. तर मी 15 ते 20 मिनटं असं याच्यावरती झाकण झाकून यांना वाफवून घेणार आहे आणि जोपर्यंत हे वाफले जात आहेत तोपर्यंत आपण उसळसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये खोबरं भाजून घेतलेले आहे. त्या खोबऱ्याला आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. आता मी फोडणीसाठी परत मोठी कढई अशी गॅसवरती ठेवलेली आहे आणि ती व्यवस्थितशीर तापली की त्यानंतर तिच्यामध्ये मी 12 पळ्या असं तेल घातलेले आहे आणि त्याच्यामध्ये त्यानंतर कांदा हा घालायचा आहे. कांदा व्यवस्थितशीर लाल झाला की नंतर त्याच्यामध्ये आला लसूणाची पेस्ट, हिरवी मिरचीची पेस्ट ही घालायची आहे आणि त्यांना व्यवस्थितशीर परतवत राहायचे आहे, जे करून आपल्या आला लसणाची पेस्टसुद्धा व्यवस्थितशीर भाजली जाईल. त्यानंतर आपण मिक्सरमध्ये खोबऱ्याचं पेस्ट केलेलं आहे ते घालायचे आहे आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये टमाटरचा पेस्ट केलेला होता तो सुद्धा घातलेला आहे. जोपर्यंत आपला कांदा वगैरे व्यवस्थितशीर भाजला जात आहे आणि त्याला कडापासून तेल सुटेल तोपर्यंत आपण एका वाटीमध्ये सुके मसाले काढून घेणार आहोत. या सुका मसाल्यांची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकतात. त्यानंतर आपण ह्या मसाल्याला पाणी घालून त्याची व्यवस्थितशीर पेस्ट करणार आहोत. असं केल्यानंतर आपले सुके मसाले ते कढईमध्ये टाकल्यानंतर जळणार नाही आणि त्यांचा फ्लेवर पण व्यवस्थितशीर आपल्या भाजीमध्ये येणार आहे. हे बघा, मी ह्याप्रमाणे ती पेस्ट केल्यानंतर आपले कांदे वगैरे जे व्यवस्थितशीर भाजले गेलेले होते त्याच्यात घातलेले आहेत.
आणि आता आपण त्याला बघा तेल सुटेपर्यंत याप्रमाणे व्यवस्थितशीर भाजायचे आहे आणि त्याच्यात तुम्हाला वाटलंच तर थोडंसं पाणीसुद्धा घालायचे आहे. त्याला याप्रमाणे तेल सुटल्यानंतर जी आपली वाफलेली मटकी होती ती त्याच्यामध्ये घालायची आहे आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक पोळी मॅगी मसाल्याचासुद्धा घालायचा आहे. त्याच्याने आपली भाजीला खूपच स्वाद चांगला येतो आणि चवीप्रमाणे त्याच्यात मीठ घालायचे आहे. आपण आधीच हळद आणि मीठ घालून मटकी वाफलेली होती, त्यासाठी मीठ व्यवस्थितशीरच घालायचे आहे. नंतर आपण त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचे आहे. पाणी गरम करूनच घालायचे आहे. त्यानंतर बघा याप्रमाणे आपण भाजीला ढवळून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडासा असा गूळसुद्धा घालायचा आहे, जे करून आपली भाजीला एक चव मेंटेन राहते.